सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आता मूर्तिजापूर मतदारसंघात परिवर्तनाची गरज आहे. विशेषतः वंचितांचा आवाज बुलंद करण्याची वेळ आली आहे. मूर्तिजापूर शहर आणि आजूबाजूच्या मतदारसंघात पाणी पुरवठा सुरळीत करणे, शकुंतला गाडीचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करणं यासाठी अचलपूर दर्यापूरमधून जी चळवळ उभी राहिली त्याचे आम्ही समर्थन करतो, असं प्रतिपादन या परिवर्तन संकल्प यात्रेचे माहिती देताना डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केलंय. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये क्रांती दिनाचं औचित्य साधून नऊ ऑगस्टपासून परिवर्तन संकल्प यात्रेचं आयोजन डॉक्टर सुगत वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी या तालुक्यांमध्ये अनेक समस्यांना नागरिक सामोरे जात आहे. भौतिक पायाभूत सुविधा, शेतकऱ्यांना मदत न मिळणे, रोजगाराचा अभाव, महिला सक्षमीकरण अशा अनेक विकासापासून जनता दूर आहे, असं डॉक्टर सुगत वाघमारे यांनी म्हटलंय. या भागातील समस्यांबाबत लोकप्रतिनिधींनी जनतेची बाजू मांडणे अपेक्षित असताना त्यांच्या उदासीनतेचा सामना नागरिकांना करावा लागतोय. या दोन्ही तालुक्यांत यात्रेच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधणे आणि प्रमुख समस्या जाणून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तसेच तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या लोकभावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे, असं या परिवर्तन संकल्प यात्रेची माहिती देताना तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर सुगत वाघमारे पत्रकार परिषदेत म्हणाले. यावेळी संस्थेचे सचिव विष्णुदास मॉडोकर, तीक्ष्णगत वाघमारे, पिंजरकर उपस्थित होते. मूर्तिजापूर शहर आणि बार्शी टाकळीचे सुशोभीकरण करणे आणि स्वच्छतेवर भर देण्यात येईल. मूलभूत सुविधेवर भर देण्यात येणार आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागातील माता भगिनींना आर्थिक सक्षम करण्यासाठी स्वयंरोजगार उपलब्ध निर्मिती, त्यांच्या उत्पादनांचे मार्केटिंग करण्यासाठी टीम उभी केली जाईल. गाव तेथे आरोग्य केंद्र उभारण्यात येणार आहे, असं यावेळी डॉक्टर वाघमारे म्हणाले. मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये क्रीडा क्षेत्रात भरीव कामगिरीची आवश्यकता आहे. येथे व्यायामशाळा उपलब्ध करून देण्याची गरज आहे. घरकुल योजनेच्या लाभापासून वंचित असणाऱ्या परिवारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असंही डॉक्टर सुगत वाघमारे यावेळी म्हणाले. या निवडणुकीत मूर्तिजापूर मतदारसंघाचा विकास साधणं हेच केंद्रस्थानी ठेवणार असून या परिवर्तन संकल्प यात्रेत नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केलंय.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा मूर्तिजापूरमध्ये येणार आहे, तर आपण याबद्दल काही बोलू इच्छितो?
अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे, या यात्रेला ऑब्विसली माझा पूर्णपणे अ, सहमत आहे, सहभाग आहे. आणि ही यात्रा जी मूर्तिजापूरमध्ये येते, त्या यात्रेचं आम्ही भव्य रूपाने अ, सर्व आम्ही स्वागत पण करत आहे आणि या यात्रेला आमचा पूर्णपणे सहभाग आणि पाठिंबा आहे.
यानिमित्त तुम्ही जनतेच्या उपस्थितीसाठी काही आवाहन करू इच्छिता?
मी निश्चित आपल्या सर्व मूर्तिजापूरकर, बार्शी टाकळीकर आणि या सर्वांना माझं खेड्यापाड्यांमधून अ, सगळ्यांना असं आव्हान आहे की त्यांनी निश्चित ह्या आरक्षण बचाव यात्रेमध्ये सहभागी व्हावा आणि आपला पूर्ण प्रतिसाद द्यावा.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामन श्याम वाळस्करसह गौरव अग्रवाल, मूर्तिजापूर.